आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
हेमंत हरि जाधव यांनी देव मामलेदार यशवंतराव महाराज यांचे दर्शन घेऊन केला आपला उमेदवारी अर्ज दाखल. सटाणा शहरात नगर परिषद निवडणुकांची धामधूम सुरू असताना उमेदवारांकडून अर्ज दाखल करण्याची पारंपरिक पद्धत कायम दिसून येत होती. देवमामलेदार यशवंतराव महाराज यांच्या मंदिरात नारळ वाढवून अर्ज दाखल करण्याची परंपरा प्रत्येक उमेदवार जपत आलाय. मात्र यंदा शहरात एक भावनिक आणि अनुकरणीय क्षण सर्वांच्या नजरा खिळवून गेला. सटाणा शहर तेली समाजाचे अध्यक्ष श्री हेमंत हरि जाधव यांनी नगरसेवक पदाचा अर्ज दाखल करताना एक आगळी वेगळी पद्धत अवलंबली. पहिल्यांदाच त्यांनी आपला उमेदवारी अर्ज थेट संत श्री देव मामलेदार यशवंतराव महाराज यांच्या हातात ठेवत त्यांचा भरभरून आशीर्वाद घेतला. त्या क्षणी वातावरणात एक अनोखी पवित्रता आणि भक्तिभाव दाटून आला. महाराजांनी त्यांना आशीर्वाद देत चांगल्या कार्यासाठी, समाजहितासाठी आणि प्रामाणिक सेवेसाठी प्रेरणा दिली. आशीर्वाद घेतल्यानंतर श्री जाधव यांनी तोच अर्ज हातात घेत सटाणा नगर परिषदेतील नेमणूक केलेले प्रशासकीय निवडणूक अधिकारी विमान चावडे साहेब यांच्याकडे विधिवत सुपूर्द केला. धार्मिक परंपरेचा सन्मान, समाजाशी नाळ जुळलेली ठेवत सेवाभावनेने उमेदवारी दाखल करण्याची ही पद्धत शहरात चर्चेचा विषय ठरली. लोकांच्या मनातही जाधव यांच्या या भावनिक कृतीबद्दल प्रशंसेची भावना व्यक्त होत आहे. निवडणूक प्रक्रियेत श्रद्धा, सेवा आणि समाजाशी असलेली नाळ जपणारा हा क्षण सटाणा शहरात विशेष ठरलाय. बागलाण वृत्तांतसाठी चीफ ब्युरो.